नमस्कार मैत्रिणी, तुम्हाला ह्या डिशवरून दिसलंच असेल तर काय बनवायचं आहे आज आपल्याला. तर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. तर ही अशी कांद्याची पात होती आणि ती अशी बारीक चिरल्या गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे तुम्हाला दाखवायची राहून गेली. तर ही 2-3 थोडंसं चिरायची बाकी होती आणि तेवढी चिरून घेतली. आणि इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडासा ठेचलेला लसूण टाकलेला होता, थोडंसं तेल टाकलेलं आणि जिरं टाकलेलं, मोहरी टाकलेली. तर छान अशी ही खमंग अशी फोडणी आपण गॅसवर ठेवलेलीच होती. त्याच्यानंतर इकडे पातेल्यामध्ये मी थोडंसं एक वाटीभर थोडंसं पीठ घेतलेलं आहे, मोठा चमचा भरून, आणि त्याच्यात आपण एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. छान अशी ही रेसिपी येणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण ही रेसिपी करणार आहोत आणि ही जुन्या पद्धतीच्या प्रमाणे आपण करणार आहोत. तर ही जुनी जुनी पूर्वीच्या बायका अशा पद्धतीने जे होतं तर ते करायचं, तर त्या पद्धतीने आपण ही रेसिपी करणार आहोत. मी रेसिपीचं नाव सांगत नाही, पण तुम्हाला स्टार्टिंगला जी रेसिपीचं डिश दाखवलेली आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर आपण इथे जिरं, मोहरी आणि लसूण बारीक छान बारीक कट झालेला होता, कांडून घेतलेला होता. आणि त्याच्यानंतर आपण इथे मिरची अशी बारीक चिरून मिरची घेतलेली आहे. तर ही अशी छान अशी ही पारंपरिक रेसिपी येणार आहे आणि सगळेच ही रेसिपी करतात, पण आपण ही आज वेगळ्याच पद्धतीने ही रेसिपी करणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप छान तुम्ही मला प्रतिसाद देत असतात, माझे व्हिडिओ बघत असतात. तर हे बघा, या ठिकाणी आपण इथे आता थोडासा हिंग टाकलेला आहे. तर इथे त्या जे डाळीचं पीठ होतं, डाळीच्या पिठात पाणी, एक ग्लास पाणी ओतून आणि आपण त्याच्यात, तर माझं मी तुम्हाला म्हणतेच की माझं स्टँड जे व्हिडिओ करायचं जे स्टँड होतं ते तुटून गेलं आणि थोडंसं आपण चवीनुसार थोडं तिखट कमी वाटलं तर मला ती हिरवी मिरची थोडी तिखट कमी होती, तर त्याच्यामुळे मी याच्यात थोडंसं तिखट पण टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण इथे हे चमच्याच्या किंवा त्या फेटायच्या याच्या साहाय्याने आपण ते फेटून घेतलेलं आहे थोडंसं. तर इथे बघा, इथे छान असं ही आपली जी कांद्याची पात आहे ती छान अशी आपण धुवून पाण्यातच ठेवलेली होती, कारण तिला ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये खूप माती वगैरे असते, तर ती कांद्याची पात अशी आपण धुवून ठेवलेली होती, तिचं पाणी नितरून आणि आपण त्या पॅनमध्ये जे आपण परतत होतो, छान परतून झालेला होता आपलं, तर मिरची त्याच्यात टाकलेली आहे. आणि पटकन माझे असं की ही भाजी अशी पटकन करावी, कारण कांद्याची पात बऱ्याच जणांना काहींना आवडत नाही, पण मग म्हटलं अशा वेगळ्या पद्धतीने आपण करून बघावी, ही पारंपरिक वेगळी पद्धत आहे, तर ही वेगळ्या पद्धतीने आपण आता करून बघणार आहोत.
तर मी म्हणतेच की माझ्या हातात एका हातात मोबाईल असतो आणि मी ही 5 मिनटं आपण अशी भाजी टाकलेली आहे आणि 5 मिनटं आपण तिला असं छान असं शिजवून देणार आहोत. तोपर्यंत इकडे आपण जे डाळीचं पीठ केलेलं होतं त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकलेला होता, हिंग, तिखट, मीठ चवीनुसार. तर इथे आता मीठ टाकलेलं आहे आणि छान असं परत आपण इथे याच्या साहाय्याने असं परत हलवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने ते तोपर्यंत आपण इकडे भाजी शिजलेली होती आणि मला त्याच्यात थोडे शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे टाकायचे होते आणि ते मी विसरून गेली होती. तर परत आपण इथे थोडेसे अख्खे शेंगदाणे, जेव्हा भाजी टाकली तेव्हाच आपल्याला ते शेंगदाणे टाकायचे होते, त्याच्यामुळे ते छान असे त्याच्यात जे शेंगदाणे टाकल्यानंतर ते असे छान मऊसूत असे होतात आणि खायला खूप सुंदर लागतात. तर असे थोडेसे शेंगदाणे आपण त्या भाजीत टाकलेले आहे, अख्खे शेंगदाणे टाकले आणि ते वाफेवर असे तर ते शेंगदाणे असे वाफेवर शिजून जाणार आहे. आपण परत थोडंसं तर हे थोडेसे वाफेवर शिजले गेलेले होते आणि आपण जे सारण केलेलं होतं डाळीच्या पिठाचं ते आपण त्याच्यात वतणार आहोत. बघा अशा पद्धतीने इथे आपण ते जे आहे ते सारण इथे वतलेलं आहे आणि बघा अशा पद्धत आणि ते सारण ओतून आणि 5-1 मिनटं असं आपण ते जोपर्यंत असं त्याच्यात बुडबुडे येत नाही की किंवा ते असं शिजत नाही गदगद. हे बघा या ठिकाणी छान असं त्याचे बुडबुडे यायला लागलेले होते. मी झाकण काढलं, असं 2-4 मिनटात झाकण काढलं, तुम्हाला दिसतच असेल वाफ अशी. बघा असे बुडबुडे यायला लागले आणि ते बुडबुडे आलं म्हणजे हे बघा अशा पद्धतीने आपण इथे 5-1 मिनटानंतर असं काढलेलं आहे आणि छान इथे आपल्या पळीच्या किंवा उलटणीच्या साहाय्याने असं छान हलवून घेतलेलं आहे. तर छान असं हे आपलं कांद्याची पात टाकून केलेलं आपण हे पिठलं किंवा झुणका, आपण कांद्याचा वापर, अख्ख्या कांद्याचा जो कांदा असतो त्याचा वापर न करता आपण कांद्याच्या पातीचं पिठलं केलेलं आहे. आणि झुणका, याला काही जण झुणका भाकर, तर अशी चविष्ट ही कांद्याच्या पातीबरोबर केलेली झुणका खूप चविष्ट लागतं आणि ते छान असं कांद्याची पात टाकून आपलं झुणका खूप सुंदर असं झुणका किंवा पिठलं, तर असं हे खूप छान पिठलं झालेलं आहे. आपण कांद्याची पात टाकून पिठलं केलेलं आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे बघा, पिठल्याची खरड कोणी कोणी खाल्लेली आहे, खूप सुंदर लागते. खाली जर पिठल्याची खरड झाली तर अगदी टेस्टी लागते. आवर्जून हे पिठल्याची खरडसाठी आमच्या घरामध्ये सगळ्यांच्या की मला पाहिजेल, मला पाहिजेल. आम्ही तीन बहिणी भावंडांना आम्हाला सगळ्यांना पिठल्याची खरड खूप आवडायची. तर कोणाकोणाला पिठल्याची खरड आवडायची मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि असं आपण आता झुणका, मी तर भाकर तर काही केलेली नव्हती ज्वारीची, पण मी इथे पोळी आणि झुणका असं बघा इथे पिठलं छान असं हे पिठलं कांद्याची पात टाकून केलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. छान असं हे झुणका पोळी म्हणता येईल, मी तर भाकर केलेली नाही आहे, तर झुणका भाकर टेस्टी चविष्ट, लाईक शेअर.